Hi, good morning सर्वांना, गुड मॉर्निंग. आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहेत. अजून थोडीशी जॉईन होईपर्यंत मी व्हिडिओला सुरुवात करणार आहे. आपले व्ह्युअर्स जे आहेत ते जॉईन होईपर्यंत थांबणार आहेत आणि मग आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. आणि एकदम अगदी सोप्या पद्धतीने आणि छान अशी ही भाजी आज आपण बनवणार आहेत आणि एकदम चविष्ट शिमला मिरचीची भाजी बनवणार आहे.
आणि प्लीज कमेंट करून सांगा की पुढली ही रेसिपी आपण काय बनवली पाहिजे. आणि ही जी रेसिपी आहे ही झटपट अशी दहा मिनिटातच तयार होते आणि मुलांच्या डब्यासाठी तर खूपच परफेक्ट आहे. आणि मला नक्की कमेंट करून सांगा की ही रेसिपी कशी बनवली हे तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगू शकता. आणि ही शिमला इतके मी घेतलेली आहेत, आपण या स्वच्छ धुवून घेणार आहेत पाण्याने. तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तर त्यासाठी एवढी जी शिमला आहे तेवढी मी घेतलेली आहेत आणि हे आपण कापून घेणार आहेत. तर मी सुरुवातीला शिमला चिरून घेणार आहे. टॅमॅटो सुद्धा धुवून घेतलेले आहेत. तर शिमला आहे ती छान अशी कापून घेणार आहेत.
शिमला जी आहे ती अशी आपण उभी चिरून घेणार आहे, बी वगैरे घेणार नाहीयेत. छान अशी चिरून घ्यायची आपल्याला. असे तीन ढोबळी मिरचींची मी भाजी बनवणार आहे आणि मी खूप अशा ढोबळी मिरचीचा व्हिडिओ बनवलेला आहे चॅनलवर, तर तुम्ही बघू शकता. वेगवेगळ्या प्रकारे पीठ पेरून सुद्धा शिमला मिरची आपण बनवलेली आहे आणि तुम्ही ती चॅनलवर जाऊन बघू शकता. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि कमेंट जर केली तर आम्हाला सुद्धा प्रोत्साहन भेटतं, त्यामुळं नक्की कमेंट सुद्धा करत जा. आणि शिमला चिरून झाल्यानंतर आपण कांदा जो आहे तो सुद्धा बारीक चिरून घेणार आहे. कांदा जर आवडत नसेल तर स्किप केला तरी चालेल. साधी सुद्धा ही भाजी बनवता येते आणि छान सुद्धा तयार होते. कांदा सुद्धा आपण असा बारीक चिरून घेणार आहे.
आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू सुद्धा शकता. असा एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. आणि यानंतर टोमॅटो सुद्धा आपण बारीक चिरून घेणार आहे. टोमॅटो सुद्धा मी अर्धच टोमॅटोचा वापर करणार आहे. बारीक चिरून घ्यायचे टोमॅटो सुद्धा. आणि हे सर्व चिरून झालेले आहे. तोपर्यंत मी इथली साफसफाई करून घेते. आणि शिमला मिरचीचे वेगवेगळे प्रकार बनवता येतात आणि छान सुद्धा लागते. असे जर वेगळ्या प्रकारे बनवली तर सर्वजण आवडीनेच तर खातीलच.
आहे. तर कढई गरम झाली की आपण त्यामध्ये तेल घालणार आहे. दोन ते तीन चमचे तेल घालायचे. तेल थोडं कमीच घातलंय. अर्धा चमचा मोहरी घातली. छान अशी तडतडून द्यायची आहे आणि नंतर जिरे घातली. आणि बारीक कटिंग करून घेतलेला लसूण आहे. लसूण छान असा लालसर होईपर्यंत आणि छान असा वास येईपर्यंत परतून घेणार आहेत. आणि खूप छान असा लसूण टाकल्यानंतर वास लसणाचा खूप छान येतो. आणि लसूण परतून झाल्यानंतर यामध्ये आपण कांदा घालणार आहे. कांदा लालसर असा परतून घेणार आहे. थोडंसं असं मीठ घालणार आहेत पर पटकन परतण्यासाठी, लाल कांदा होण्यासाठी आपण थोडंसं मीठ घातलंय. आणि तुम्हाला ही भाजी कोणत्या प्रकारे आवडता हे सुद्धा मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि कशी बनवली पाहिजे हे सुद्धा तुम्ही मला सांगू शकता.
यानंतर टोमॅटो घातलाय आणि खूप simple आहे, झटपट सुद्धा तयार होते. टोमॅटो सुद्धा आपण मऊसूत होईपर्यंत छान असं परतून घ्यायचंय. तोपर्यंत आपण थोड्याशा गप्पा मारूया. आणि तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत असाल तर नक्की मला कमेंट करा व्हिडिओ कसा वाटतोय आणि पुढचा व्हिडिओ सुद्धा मी कसा कोणता बनवला पाहिजे, कोणती भाजी किंवा कोणती रेसिपी तुम्हाला हवी आहे ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. छान अशी परतते. तर टोमॅटो सुद्धा परतलं गेले. आता यानंतर यामध्ये आपण ही शिमला मिरची घालणार आहे. शिमला मिरची सुद्धा एखादा मिनिट छान अशी परतून घेणार आहे. आणि आता आपण ही मिरची बनवताना जे हवे असेल तितके मसाले यामध्ये वापरू शकतो. तुम्हाला जे मसाले आवडत असेल ते सर्व जरी टाकले तरी चालेल.
खूप छान अशी भाजी तयार होणार आहे. वास सुद्धा भाजीचा खूप छान येतोय. शिमला मिरची छान अशी परतली गेली आहेत आता. तर यामध्ये लाल मिरची पावडर घालायची, जसं तिखट हवा असेल त्या पद्धतीने टाकायची. हळद घातली थोडीशी, धना पावडर आणि गरम मसाला सर्व असं मिक्स करून घेणार आहे. मसाले सर्व असे मिक्स करून घ्यायचे आणि आता चवीनुसार मीठ सुद्धा आपण यामध्ये घालणार आहे. ती सुद्धा अशी मिक्स करून घेणार आहे. आणि बघू शकता किती सुरेख असा कलर याला आलेला आहे. थोडासा हिंग घालूया आपण. हिंग घालूया. आणि भाजी शिजण्यासाठी हिला वाफ देण्यासाठी पण थोडासा पाण्याचा शिपका देणार आहे.
फिक्की करणार आहे आपण, पातळ करणार नाही म्हणून प्रमाणातच पाणी घालायचं आहे आणि मिठाचं मसाल्यांचं सर्वच पाणी होणार आहे. तेव्हा शिमला ही सुद्धा लगेच यामध्ये शिजून जाणार आहे. आपण याला वाफ देऊन घेऊया. झाकण ठेवायचंय आणि छान अशी वाफ देऊन घेणार आहे. कमी गॅस करून आपण वाफ देऊन घ्यायची आहे. पाच एक मिनिटं तरी वाफ देण्यासाठी लागतात आणि वाफ दिल्यानंतरच भाजी छान अशी शिजली जाणार आहे. व्हिडिओ जर बघत असाल तर नक्की कमेंट करा आणि सर्व सर्वांना गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा मी भाजी चेक करून बघितली, अजून थोडीशी शिमला शिजण्याची राहिलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय हे तरी मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि आता आपली ही शिमला तयार झाली आहे आणि बघू शकता किती छान असा टेक्स्चर आलेला आहे. आता यामध्ये दोन चमचे आपण शेंगदाण्यांचा कूट घालणार आहे आणि जाडसर शेंगदाण्यांचा कूट मी यामध्ये घालणार आहे. शेंगदाणे भाजलेले शेंगदाणे ते आणि त्याचा मी कूट केलेला आहे. शेंगदाणे जर आपण असे भाजून ठेवली तर भाज्या झटपट तयार होतात. आपल्याला जी भाजी तयार करायची आहे त्यासाठी जर आपण अगोदरच जर खूप शेंगदाणे भाजून ठेवले तर आपल्याला दररोज शेंगदाणे भाजण्याची गरज पडत नाही आणि भाज्या सुद्धा झटपट तयार होतात. आणि बघू शकता किती छान अशी ही भाजी तयार झाली आहे आणि कलर सुद्धा भाजीला खूप छान आलेला आहे. आणि कोथिंबीर सुद्धा आपण यामध्ये टाकणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर मी यामध्ये घेतलेली आहे.
नक्की ही भाजी तुम्ही करून बघा आणि तुम्हाला मी जवळून सुद्धा दाखवते आहे की या भाजीचं टेक्स्चर कसं आलंय. आणि नक्की तुम्ही ही टिफिनसाठी तयार करून बघा. आणि आपण ही भाजी जर बनवली तर नक्कीच मुलंसुद्धा आवडीने खातील आणि सर्वांनासुद्धा शिमला मिरची आवडेल. अशी ही भाजीची आज आपण रेसिपी बनवली आहे. आणि मला नक्की कमेंट करून सांगा की ही भाजी कशी झाली आहे. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. आणि माझा पुढचा सुद्धा लाईव्ह व्हिडिओ बघायला सुद्धा विसरू नका. आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत बाय. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.